Hi guys, good morning, new day new vlog. आणि तुम्ही माझ्या या बोचकी बघून तर समजलेच असणार की आपण ह्या ब्लॉगमध्ये कुठे जाणार आहे. तर आपण या ब्लॉगमध्ये कोकणात म्हणजे माझ्या गावी चाललो आहे, ते पण आपण गणपतीसाठी. बट the thing is की मी आता ह्या सेकंड डेला निघाली, कारण आम्हाला गौरीसाठी जायचं आहे आणि माझ्या मम्मीचं वौसा आहे यावर्षी, सो त्याच्यासाठी पण जायचं आहे. So let's go and enjoy with me. चलो. So guys, as you can see की आपल्या कोकणातल्या ट्रेनमध्ये आजकाल चायनीज भेल पण भेटायला लागले, प्रगती होते. सो गाईज, आता आम्ही उतरलो sindhudurg ला आणि आता सकाळचे 5 वाजून 11 मिनटं झालेली आहेत. म्हणजे ट्रेन 3, 4, 3 तास लेट झाली आहे. काय ना, रात्रीचा आणि सकाळचा वेळ होता म्हणून काही इश्यू नाही. आता बाप्पा आले घ्यायला, सो आता आम्ही जाऊ ऑटोने आणि डायरेक्ट घरी पोचू. तुम्हाला झोपून उठल्यावर त्याची अपडेट देऊ, ठीक आहे. सो गाईज, आपलं फ्रेश होऊन झालेलं आहे आणि नाश्ता म्हणून आता मी मॅगी खाणार आहे. So let's enjoy. So guys, दुपारचं जेवण झालंय, आराम पण झाला आणि मी अजून इथेच आहे. सो तुम्ही विचार करत असाल की ही का अशी एका जागेवर न रेडी होता बसले, हिच्या घरात गणपती असून सुद्धा. So girls problem. So आजचा दिवस मला इथे असं बसायचं आहे. उद्या मी घरात जाणार, म्हणजे पूर्ण डोक्यावरून वगैरे आंघोळ करणार, त्याच्यानंतर मला घरात एंट्री आहे. सो आजचा दिवस असाच माझा गेला आहे स्क्रोल करता करता. अँड उद्या मग आज रात्रीचं पण जेवण डाळ भातच आहे, सो ते जेवणार, रेस्ट करणार आणि उद्या सकाळी मस्त फ्रेश होऊन बाप्पाच्या पाया पडणार.
सो गाईज, आज सकाळी मस्त फ्रेश झाली, बाप्पाच्या पाया पडली, नाश्ता झाला आणि जेवणाला लागली लगेच. आणि आता नैवेद्य दाखवणार आहे. सो मी दाखवते की नैवेद्य काय आहे आज. सो आम्ही रेडी झालो आहे, सगळं काम केल्यानंतर आम्ही फिरलो आणि आता आम्ही गाव फिरायला चाललो आहे सगळ्यांकडे. म्हणजे सगळ्यांकडे फिरतोय, गणपती बघायला आलो आहे. सो चलो. सो आपण सगळे बाप्पाला भेटून आलो, आता आपण आपल्या बाप्पाची आरती करूया. सो आता आरती वगैरे झालेली आहे आणि सगळं झालंय. इट्स 9, 9 वाजलेत आता. पण आपल्या पोटाला खूप भूक लागली आहे, मांजरींना पण खूप भूक लागली आहे. बघितलं कशी ओरडतीये? पण यांचं असं आहे की हात नाही लावायचं, तू फक्त खायला दे. तर त्यांना पण खायला देणार आणि आता मी पण जेवायला घेईन. ओके. आता सकाळ सकाळी उठून नाश्ता झालाय, झाडू मारली आहे, आता आपल्याला फ्रेश व्हायचं आहे. अँड I am thinking की एक रील शूट करून घ्यावी, ट्रान्झिशन रील. सो आता आंघोळीला जायचं आहे, कपडे काढते आहे आंघोळीसाठी. मग आपण मस्त फ्रेश व्हायचं आणि ट्रान्झिशन रील शूट करूया. माझा तसं चाय नाश्ता पण झाला आहे आधीच ब्रश केल्यानंतर. सो जाऊन येते मी, ठीक आहे. सो गाईज, आपला रील अर्धवट राहिला आहे. नंतर मला आणि दीदीला कामाला बसवलं आहे आणि पडलेच आता मी. इथे ही जी तुम्ही वरती वेल बघताय, ही ह्या आहेत काकडीच्या वेली. हे बघा, काकडी, कारली, भोपळा असं खूप आहे. कारली आलेली ती काढून आम्ही काल भाजी पण बनवली आणि भोपळ्याला आता फूल आलंय. खूप असं मस्त सुंदर फूल बघितलेलं, पण आता ते मला दिसत नाही आहे, काय माहीत कुठे गेलं. पण असं मोठंसं फूल होतं. तर आता आम्ही जातोय. आपण कुठे चाललो?
मार्केटला.
हां, मार्केटला चाललोय. का आता उद्या मम्मीचा व्यवसाय आहे, त्याच्यासाठी खूप सामान पाहिजे, तर ते घ्यायला चाललोय. तर चला आमच्यासोबत. ही आमची ऑटोची होती, त्याचा गेअर पडत नव्हता, बट आता पप्पांनी ती ठीक केली आहे. सो एवढ्या वेळ ते करत होते. तर आता आम्ही जेवू आणि नंतर जाऊ मग मार्केटला. ओके, आपण आता मार्केटला चाललेलो आहोत. सगळे तयार झालेले आहेत. चलो, आपण आता आलेलो आहे सोनाराच्या दुकानात. मम्मीच्या नाकातलं काढायचं आहे, कारण तिला आज उद्या नथ घालायची आहे. सो इथे आलो आहे, त्याच्यानंतर अजून पण काम आहेत. सो आपण आता सोनाराकडून आलेलो आहोत आणि मग नारळ घेतले, आता लिंबू घेतोय. बघू, खाऊची पानं पण घेतलेली आहेत. दूध नाही घेतलं कारण काकांनी आणलंय. बघू अजून काय काय घ्यायचंय. पप्पा अजून आले नाहीत, ते गाडी दाखवायला गेलेत. Let's see, पप्पा नाही आले तर आम्ही फक्त अशीच दुसरी गाडी करून जाऊ. ओके, खाऊची पानं पण घेतलेली आहे. हे सुपारी आहे. सुपारी फळ जे असतं ना, नारळासारखं असतं, त्याच्या आतमध्ये सुपारी असते. रांगोळी बघतोय,
कलर चेंज वाटतोय ना? तिकडे बोलले का पप्पा ते भांड्यांचं दुकान?
बघायला आलेलो आहे आणि त्यांच्या इथे मस्त असं बाप्पा बसलेले आहेत आणि हा त्यांचं दुकान. तर आता पप्पांना मेकॅनिक मिळत नाहीये. एक होता त्याने
भेटत नाही, मेकॅनिक भेटतो, वस्तू मिळतात.
नाही, मला मेकॅनिक मिळतो, <laughs> तर त्याने शॉप बंद करून गेलेला आहे.
तो काय चालला
त्याने आज शॉपच उघडलं नाही आहे. सो आता आम्ही थांबलोय इथे, बसलोय. तर आम्ही माझा घेतलाय, तो पिऊ आणि वेट करू पप्पा कधी येत आहेत, किंवा आम्ही दुसरी ऑटो करून जाऊ.
चहाच्या कपात.
Let's see काय करायचं. सो असा पाऊस चालू झालेला आहे. आता वेट करता करता आपण पाऊस पण एन्जॉय करूया.
पाऊस वारा दोन्ही आहे. घरी हो, आम्ही आता घरी पोचलेलो आहोत आणि तुम्हाला <laughs> एक मिनिट.
हो, समजलं मला.
<laughs> He hates people.
आयुष्य वरच गेलो तू.
कसा ओरडतोय.
कृष्ण, कोणी हात लावला माझ्या बाबाला? कोणी माझ्या सोनाला? कृष्णा.
गेलो गेलो. हां, इथे मी जसं बोलले की इकडे काकडी, कारलं, भोपळा अशी वेली आहेत. तर आपण आता ही काकडी लागली आहे ती आपण काढणार आहे. काकी विसरल्यात एखाद दुसरी काकडी काढायला.
खाली बघ काय काय.
सो
काय चाललात, काय चाललात?
ती काढतो आम्ही.
दे, मी पकडू.
हां, ते
हो हो, एकच आहे काय?
तीच काढूची हा.
ते विसरल्या ग.
दिसली नसेल.
पण ही काढणार कशी?
वरती. ए बाई, ती काकडी वर करते, पान काय बघत घे. काकडी वर कर म्हटलं.
तोडूक वर करायची.
ते काय आज येत नाही.
ये फायनली. सो घरी आल्यानंतर आता ते विजय काका करून आहेत जे शेतीसाठी मदतीसाठी आलेले, त्यांच्या घरी आज पूजा आहे आणि भजनी आहे. सो आता तिकडे आम्ही चाललो जेवण बनवण्यासाठी. उशीर झालाय पण ठीक आहे, जातोय. तुम्ही पण चला. आपली कामं झालेली आहे, आता आपण घरी चाललोय. हे बघा काय करते मी, डायरेक्ट बॅग घेत.
चला.
चला मग आता आपण
होय होय, झाला.
पोचलेलो आहोत घरी.
दगडाची झाडा करू.
ते घरी चला. आता आपण परत चाललेलो आहोत पूजेच्या घरी, जिथे पूजा आहे. सो घरी आता परत एक भजन आहे. सो भजनवाल्यांची वाट बघत बघत आम्ही आता निघालोय. इथे पूजा जिकडे आहे तिकडे पाया पडून येऊ. हा बघा.
हो हो.
आणि आल्यावरती मग भजन ऐकत बसू. ठीक आहे, चलो मग. आपण जेवण वगैरे घरी आलेलो आहे आणि आता भजन मंडळी पण आलेली आहे. सो आपण एन्जॉय करूया भजन. त्यांच्यासाठी चायची व्यवस्था चालू आहे आणि लाडू देणार आहे त्यांना, चाय आणि लाडू बस, काय नाही, पण आपण भजन ऐकूया.
हो गाईस, आपलं भजन झालेलं आहे. आता मी मम्मीच्या हातावरती मेहंदी काढणार आहे. त्याच्यानंतर मोस्ट प्रोबॅबली आमच्या गावातले जे भजन मंडळी आहेत ते आरती करायला येणार आहे. सो त्याच्यासाठी थांबू. Let's see. चला मग मेहंदी बघा. आले, लगेचच आले हे लोक. जसं बोलली तशी लगेच आले.
चला बघूया.
चला मग. आपली आरती पण लगेच झालेली आहे. सो आता आपण मेहंदीचा कार्यक्रम सुरू करूया. सो गाईस, आपलं मम्मीला आणि काकीला मेहंदी दोन्ही हातावरती काढून झालेले आहे. सो it's 12 o'clock. उद्या सकाळी परत लवकर उठायचं. सो आता आपण झोपून घेऊया आणि उद्या भेटूया. बाय.